आपल्या सगळ्यांच्या घरी रोज वर्तमानपत्र येतं. बरेचदा आपण ते वाचतो, वाचत नाही. पण काही काही हेडलाईन्स ह्या अशा असतात की ज्या आपल्या सगळ्यांच्या कायमस्वरूपी लक्षात राहतात. 22 फेब्रुवारी 2006ला ही अशीच एक हेडलाईन प्रसिद्ध झाली जी आपल्या सगळ्यांच्या मनात आजही टवटवीत आहे. आणि ती हेडलाईन होती, नो वन किल्ड जेसिका.
हं.
ही त्या गुन्हेगार नसलेल्या गुन्ह्याची गोष्ट आहे. ही जेसिका लालची गोष्ट आहे. 29-30 एप्रिलच्या मध्यरात्री 1999 साली सबरीना लालला तिच्या ऑफिसमध्ये एक फोन येतो.
हं.
तिने नुकतंच एक ट्रॅव्हल कंपनी सुरू केलेली असते आणि तिथे तिला फोन येतो की तुझ्या बहिणीला एम्समध्ये ॲडमिट करतायत, त्यामुळे तू तडक इकडे ये. तिच्यासाठी ही धक्कादायक असते, कारण काही तासांआधीच तिचं आणि तिच्या बहिणीचं शेवटचं बोलणं झालेलं असतं. तिची बहीण तिला एका पार्टीला बोलवत असते.
ओके.
ती म्हणत असते की मी आता लवकरच दुबईला माझ्या मॉडेलिंग असाइनमेंटसाठी जाणार आहे, त्यामुळे आपण दोघी पार्टी करूया. आणि पार्टी कुठे करूया, तर दिल्लीमधला तेव्हाचा एक हॉटस्पॉट असलेला टॅमरिंड कॅफेमध्ये.
हं.
तिकडे एक प्रायव्हेट पार्टी ऑर्गनाईज केलेली आणि त्या प्रायव्हेट पार्टीमध्ये सबरीनाची बहीण शोना म्हणजेच जेसिका लाल ही बारटेंडिंगचं काम करणार होती.
ओके.
प्रायव्हेट पार्टी मी अशासाठी म्हणतेय की तो जरी टॅमरिंड कॅफे असला तरी त्याला लिकर लायसन्स अवेलेबल नव्हतं आणि त्यामुळे तरीही लोकांना दारू सर्व्ह करायची या हेतूने त्या टॅमरिंड कॅफेच्या ओनरनी ही एक कायद्यातनं पळवाट काढली की त्याला रेस्टॉरंट हे नाव न देता त्याला आपण जर प्रायव्हेट पार्टी म्हटलं तर तिथे आपल्याला अल्कोहोल सर्व्ह करता येईल.
ओके. आणि ही जेसिका बारटेंडर होती की मॉडेल होती?
सो जेसिका मॉडेल होती, पण काय वर पैसे मिळण्यासाठी किंवा जॉबची अनसर्टन्टी खूप असायची.
ओके.
त्यामुळे जेसिकाची मैत्रीण जी तिच्याबरोबर मॉडेलिंग करायची, मालिनी रमाणी, तिनेही जेसिकाला आयडिया दिली, कारण टॅमरिंड कॅफे हा मालिनी रमाणीची आई बीना रमाणी हिचा होता.
ओके.
तर या पार्टीला माझ्याबरोबर चल म्हणून ती सबरीनाला कन्व्हिन्स करत होती, पण नुकतंच ऑफिस सुरू झालंय, काम खूप आहे म्हणून सबरीनानी त्याला नाही म्हटलं. कदाचित हा तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा रिग्रेट असेल, कारण त्या संध्याकाळी त्या दोघींची झालेली भेट ही त्यांची शेवटची भेट होती.
ओके.
त्या मध्यरात्री आलेल्या फोननंतर सबरीना लगेच हॉस्पिटलकडे जायला निघाली. तिकडेच सबरीनाला जेसिकाचा मित्र भेटला, जो तिच्याबरोबर बारटेंडिंग त्या दिवशीचं करत होता, ज्याचं नाव आहे शायन मुन्शी.
हं, हं. ओके.
शयन मुन्शीला भेटल्यावर तिला त्या दिवशी घडलेली खरी घटना कळली, कारण त्या फेटफुल घटनेचा शयन मुन्शी हा प्रत्यक्ष साक्षीदार होता.
ओके, पण काय घडलं होतं?
सो आपली गोष्ट परत काही तास मागे जाते.
हं.
गुरुवारची रात्र साधारण 10 वाजता वगैरे मनू शर्मा हा आपल्या मित्राच्या घरी गेला, जे फ्रेंड्स कॉलनी दिल्लीमध्ये होतं. त्याचा मित्र अमरिंद्र गिल आणि आलोक खन्ना हे दोघंही कोका कोलामध्ये काम करायचे आणि चांगल्या मोठ्या पदावर होते, व्हेरी वेल टू do. त्यांच्याबरोबर त्यांचा अजून एक मित्र होता ज्याचं नाव आहे विकास यादव.
हं.
विकास यादव हा तेव्हाच्या राज्यसभेचे जे MP होते DP Yadav त्यांचा मुलगा होता.
ओके.
आणि मनू शर्मा हा विनोद शर्मांचा मुलगा होता, जे हरियाणामधले कॅबिनेट मिनिस्टर होते त्यावेळेला.
म्हणजे सगळी हाय प्रोफाईल लोकांची मुलं होती.
High profile, affluent, business plus politics, so big deals असलेले.
हं.
आणि त्यामुळे नॅचरली ते टॅमरिंड कॅफेमध्ये गेले, जिथे सगळेच सोसायटीमधले एलिट्स होते.
हं.
सो आधी पण त्यांनी थोडंफार त्यांच्या घरी त्यांची पार्टी सुरू झालेली, सो ते प्री बूज्ड आणि मग ते त्या पार्टीला गेले. सो जेव्हा ते ॲक्च्युली पार्टीला पोहोचले तेव्हा ऑलरेडी ते थोडे नशेमध्ये होते, but they started enjoying the party.
हं.
मगाशी मी तुला सांगितलेलं की ही एक प्रायव्हेट पार्टी अशा टाईपने ते रेस्टॉरंट त्यांनी सेटअप केलेलं, कारण त्यांच्याकडे लिकर लायसन्स नव्हतं आणि ह्याचाच एक भाग म्हणून तिकडे कोणालाही डायरेक्टली अल्कोहोल विकत घेता येत नव्हतं.
ओके.
कायद्याचे नियम ते पाळतच नव्हते, पण त्यांच्या इंटरनल नियमाप्रमाणे लेट मिडनाईटपर्यंत ते रेस्टॉरंट तर चालू राहील रात्री 2-3 पर्यंत, पण बार मात्र फक्त 12पर्यंतच चालू राहील.
ओके.
पण लोकं इतकी होती आणि ऑफकोर्स ऑफिशियल बार नसल्यामुळे त्यांच्याकडे असलेलं जे लिकर होतं ते ऑलरेडी 11, 11:30च्या दरम्यान संपून गेलं.
हं.
पार्टी ऐन रंगात आलेली असताना परत दारू संपली आहे म्हणून बऱ्याच लोकांची डिसअपॉइंटमेंटही होत होती, पण they were still okay with it. पण मनू शर्मा ओके नव्हता याबद्दल, कारण इतक्या ॲफ्लुएंट फॅमिलीमध्ये त्यांनी एकच शब्द ऐकला नव्हता, तो म्हणजे नाही. त्यामुळे साधारण 12च्या सुमारास मनू शर्मा हा बारपाशी गेला, जिथे जेसिका लाल होती, ती शेवटची आवराआवरी करत होती आणि त्याने तिला सांगितलं मला दारू हवी आहे. टू which naturally तिने नाही म्हणून सांगितलं, कारण स्टॉकच संपलेला.
हं.
सो ऑफकोर्स नाही म्हटल्यावर काय रिॲक्ट करायचं हेही त्याला माहिती नव्हतं. त्यामुळे तो म्हणाला हे घे 1000 रुपये आणि मला दारू दे, असं प्रपोजिशन त्यांनी जेसिकाकडे केलं. नॅचरली दारू संपलीच होती, त्यामुळे she couldn't give him anything. आणि तिला सांगितलंही गेलेलं की आता बार बंद झालेला आहे. त्यामुळे ती म्हणाली की दारूच काय, 1000 रुपयात मी तुला दारूचा एक घोटसुद्धा देऊ शकणार नाही.
हं.
याच्यावर त्यांनी उत्तर दिलं की ठीक आहे, 1000 रुपये घे and give me a sip of you.
Can I have a sip of you for whatever you want?
नॅचरली हे ऐकल्यावर ज्या कोणाची रिॲक्शन काहीही होईल नॉर्मली, तीच जेसिकाचीही झाली.
हो.
ती भडकली आणि तिने तडकाफडकी त्याला तिथनं निघून जायला सांगितलं. तर इमॅजिन कर, ज्याला फक्त दारू नाही म्हटल्यावर ज्या माणसाचा इगो इतका दुखावला आणि तो इतका ओव्हर रिॲक्ट त्यांनी केलं, तर तिकडनं निघून जा असं सांगितल्यावर त्यांनी काय रिॲक्शन दिली असेल.
हो, हो.
त्याच्या बेल्टला लावलेली, त्याच्याकडे लायसन्स असलेली बंदूक त्यांनी बाहेर काढली आणि हवेत एक गोळी झाडली. आता मला दारू दे. नॅचरली तिचं उत्तर परत तेच होतं की मी नाही दारू देऊ शकत. तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच दुसरी गोळी ही त्यांनी तिच्या दिशेने मारली आणि तिच्या डोक्यात गोळी लागली.
ओके.
काही कोणाला कळायच्या आधीच जेसिका ही जमिनीवर पडलेली, रक्ताची नदी वाहायला लागली तिकडे. आणि पटकन कोणालाही कळत नव्हतं, कारण लाऊड म्युझिक, पार्टी, हळूहळू जसजशी लोकं बारच्या दिशेने जायला लागली, मग म्युझिक हळूहळू कमी झालं आणि त्यांना कळलं इथे काय भयंकर प्रकार घडलाय तो. नॅचरली एम्समध्ये तिला नेलं तेव्हा तिचा मृत्यू झालेला होता. ही सगळी गोष्ट शयनकडनं, शयन मुन्शी जो तिच्याबरोबर बारटेंडर होता, मित्र होता, त्या शयन मुन्शीकडनं ही गोष्ट सबरीनाला म्हणजे जेसिकाच्या बहिणीला कळली.
मित्र होता तो. बहिणीला.
दुःख होता, राग होता, ह्या सगळ्यामध्ये पण तिला एक कुठेतरी विश्वास होता की माझ्या बहिणीला न्याय नक्की मिळेल. पण तो न्याय मिळणं ही कदाचित फक्त एका विशिष्ट वर्गाची मक्तेदारी असेल, कारण मिडल क्लास लोकांना आणि तेही इतक्या पॉलिटिकली आणि फायनान्शियली ॲफ्लुएंट वर्गाच्या विरुद्ध न्याय मिळणं हे किती कठीण आहे हे या केसमधनं कळतंय.
बापरे!
दुसरीकडे मनू शर्मा आणि त्याचे जे मित्र होते अमरिंदर गिल, आलोक खन्ना आणि विकास यादव, ह्या सगळ्यांची गुन्ह्यातनं वाचवण्यासाठी धडपड सुरू झाली. आणि आता सगळे एकत्र बसून त्यांच्या घरी पार्टी करत पुढचा प्लॅन करत होते की या गुन्ह्यापासून वाचायचं कसं. त्यांचा अजून एक मित्र होता जो थोड्या वेळासाठी दिल्लीत आलेला आणि तो लगेचच USला परत जाणार होता. त्या मित्राकरवी त्या मित्राच्या मदतीने त्यांनी ती पिस्तूल शोधली आणि ती डिस्पोज ऑफ केली. आणि ते केल्यावर लगेचच त्यांचा मित्र परत USला गेला, त्यामुळे ती पिस्तूल कुठे आहे हे कळण्यासाठी पोलिसांच्या हातात कोणीच नव्हतं.
ओह!
हे झाल्या क्षणी बाकी हे चौघही मित्र होते ते आपापल्या वेगवेगळ्या दिशेला निघून गेले. विकास यादव पोचला थेट मिझोरामला आणि तिकडे त्यांनी इंटरिम बेल घेतला.
ओके.
जेव्हा ही न्यूज ब्रेक झाली, जेव्हा सगळे पोलीस तपास चालू केला, तेव्हा तो उजळ माथ्याने पोलिसांकडे आला. आता वाटलं पोलिसांना की तो सरेंडर करेल, एक तरी अरेस्ट आपण त्यांना दाखवू शकू, आणि त्यांनी लिटरली पोलिसांच्या तोंडावर ती बेल ऑर्डर फेकून मारली.
ह्या बेलमध्ये असतानाच, व्हेरी इंटरेस्टिंग फॅक्ट, ह्या केसशी रिलेटेड नाही आहे, पण त्या बेलमध्ये असतानाच त्यांनी अजून एक खून केला स्वतःच्या बहिणीच्या नवऱ्याचा.
बापरे!
येस. मीनवाईल मनू शर्मा हिमाचलला पळून गेला. त्याचे आई बाबा, जे वडील तर सिटिंग MP होते, तेही अब्स्कॉन्डिंग झाले. पोलिसांच्या हातात काही दिवस कोणीच लागलं नाही. त्यांच्याकडे स्टेटमेंट्स तर नक्कीच होती. त्यांच्याकडे स्टेटमेंट्स होती बॅलिस्टिक्स एक्सपर्टची, जे गन आणि बुलेट्स या विषयाचे एक्सपर्ट्स असतात, त्यांची स्टेटमेंट होती, ज्याच्यात त्यांनी सांगितलेलं की जे दोन गोळ्या फायर झाल्यात, एक वरती हवेत आणि एक जेसिका लालवर, ह्या दोन्ही गोळ्या एकाच बंदुकीतनं आलेल्या आहेत. त्यांच्याकडे शयन मुन्शीचं स्टेटमेंट होतं, जो म्हणाला की मी हा सगळा गुन्हा घडताना स्वतःच्या डोळ्यांनी बघितला आणि त्या पार्टीमध्ये साधारण 300-400 जण होती. त्यापैकी जरी आपण समजलं की बरीच लोकं इतक्या लेट नाईट घरी निघून गेली असतील, पण तरी 32 ते 34 लोकं हे त्या ठिकाणी त्या वेळेला हजर होती, ज्या सगळ्यांची स्टेटमेंट्स पोलिसांनी रेकॉर्ड केली. It was an open and shut case असं सबरीनालाही वाटलं, पण रियालिटी ह्यापेक्षा खूप वेगळी होती. झालं असं की ज्या क्षणी हा सगळा गुन्ह्याचा प्रकार झाला तेव्हा जी माणसं इनोसंट असतील किंवा ज्यांनी काही केलं नसेल, बीना रमानी आणि तिच्या आसपासचे जे सहकारी होते ते त्यांची स्टोरी नीट करण्यामध्ये, त्यांचं PR ठीक करण्यामध्ये लागलेले, ज्याच्यात तिने सगळ्यांकडनं वदवून घेतलं की माझा नवरा जो आहे तो बाहेरगावी चालला आहे, त्यामुळे त्याची फेअरवेल पार्टी करायला आपण इकडे आलेलो आहोत. तुम्ही सगळ्यांना हेच सांगायचं आहे की ही एक प्रायव्हेट पार्टी होती आणि इथे लिकर विकलं जात नव्हतं. जे कोणी लोकं पोलिसांसमोर जातील अशी तिला भीती वाटत होती, त्या सगळ्यांना भेटून ती सांगत होती की तुम्हाला माहीत नाही तुम्ही कशात, what you are getting into आणि तुम्ही काय प्रकारच्या गोष्टीत पडताय, त्यामुळे ह्यापासून तुम्ही लांबच राहा, कशाला उगाच पोलिसांच्या लफड्यामध्ये पडताय वगैरे.
हं.
ह्या पद्धतीचं ती स्वतःचा PR करण्यामध्ये किंवा स्वतःची इमेज हे करण्यामध्ये बिझी होती.
वाचवण्यासाठी म्हणजे त्या सगळ्यामध्ये स्वतःला वाचवण्यासाठी हे सगळं ती करत होते.
स्वतःला वाचवण्यामध्ये ती बिझी होती. कायदा तर ब्रेक झालेलाच, पण तो ती ॲडमिट करायला तयार नव्हती.
हं.
ही केस संपल्यानंतर इनफॅक्ट काही वर्षांनी तिने सांगितलं की हां ठीक आहे, मी एक रूल मोडला, पण तो तर किती फालतू रूल होता ना, की ठीक आहे दारूच तर सर्व नाही केली. म्हणजे तिने ही केस ॲक्टिव्हली लपवण्यासाठी, म्हणजे तिथल्या एका वेटरला ते सगळे ब्लड स्टेन्स पुसायला लावणं किंवा सगळी साफसफाई करायला लावणं, ह्या सगळ्या गोष्टीही तिने केलेल्या, पण कधी कायदा तिच्यापर्यंत पोहोचूच शकला नाही. पण कायदा ज्यांच्यापर्यंत पोहोचू शकला ते मनू शर्मा आणि विकास यादव सारखी लोकं, तेही कायद्याच्या कचाट्यात आले का? तर अजिबात नाही.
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 ही घटना घडल्यानंतर साधारण एक 4-5 महिन्यांनी म्हणजे 3 ऑगस्ट 1999ला पोलिसांनी पहिली चार्जशीट फाईल केली, ज्याच्यामध्ये मर्डरची केस मनू शर्मावर आणि बाकीच्यांवर कॉन्स्पिरसी किंवा डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्सची केस करण्यात आली.
हं.
हळूहळू ट्रायल सुरू झाली. 2001मध्ये ती वेळ आली जिथे सबरीनाला आशा होती की आता आपल्या बहिणीला न्याय मिळेल. ती म्हणजे जेव्हा शयन मुन्शी आणि ते जे दोन बॅलिस्टिक एक्सपर्ट होते ते विटनेस देणार होते.
ओके.
ह्या तिघांच्या टेस्टिमनीवर खरी सगळी केस अवलंबून होती, कारण बाकी जे जे कोणी त्या पार्टीमध्ये 300-400 लोकं होती त्या सगळ्यांची एकच उत्तर होतं त्या सगळ्यांचं की एक म्हणजे आम्ही तोपर्यंत घरी निघून गेलेलो किंवा आम्ही गच्चीवर होतो किंवा ती पार्टी चालू होती तेव्हा आम्ही त्या हॉटेलच्या बाहेर होतो, त्यामुळे आम्ही काही बघितलं नाही. 300 लोकं असलेल्या पार्टीमध्ये कोणीच काहीही बघितलं नाही अशी स्टेटमेंट देऊन जवळजवळ 32 ते 33 विटनेसेस हे हॉस्टाईल झाले.
हं.
पण तरीही आशा होती या 3 विटनेसेसबद्दल. बॅलिस्टिक एक्सपर्टनी जो जबाब पोलिसांकडे आधी दिलेला की दोन्ही गोळ्या एकाच बंदुकीमधनं चालवलेल्या आहेत, प्रत्यक्ष ट्रायलला कोर्टासमोर त्यांनी असं कधी घडलंच नाही हे सांगितलं.
अरे बापरे!
त्यांनी सांगितलं की नाही, ह्या दोन्ही गोळ्या वेगवेगळ्या बंदुकांमधनं चालवलेल्या आहेत आणि पोलिसांनी आमच्याकडनं फोर्सफुली हे स्टेटमेंट करून घेतलं.
पण त्यांच्या स्टेटमेंट्सवरती तर चार्जशीट फाईल झाली असेल ना?
येस.
हं.
आपल्याकडे अजूनही पोलिसांकडे दिलेलं स्टेटमेंट हे मॅन्डेटरी नसतं जोपर्यंत तुम्ही मॅजिस्ट्रेटकडे जाऊन ते स्टेटमेंट नोंदवत नाही. बॅलिस्टिक एक्सपर्ट तरी ठीक आहे, ती परकी माणसं होती, पण शयन हा सबरीनाचा आणि जेसिकाचा मित्र होता, त्यामुळे सबरीनाला खात्री होती की हा आपल्याला नक्की मदत करेल, कारण ह्यानी एकतर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे तो त्या गुन्ह्याचा आणि त्यांनी मला सगळी स्टोरी सांगितली, माझ्यासमोर त्यांनी पोलिसांना सगळी स्टोरी सांगितली.
हं.
शयनचं उत्तर असं होतं की मला हिंदी येतच नाही, त्यामुळे माझं जे अख्खं स्टेटमेंट आहे जे हिंदीमध्ये नोट केलं आहे ते माझं असूच शकत नाही, कारण मला हिंदी येतच नाही. मी तर इंग्लिश बोलतो किंवा माझी जी नेटिव्ह टंग आहे ती मी बोलतो, मातृभाषा बोलतो. हिंदी काय असतं मला हिंदी येतच नाही, मी कधी हिंदी बोललोच नाही, त्यामुळे हे माझं स्टेटमेंट असूच शकत नाही.
ओह!
त्यामुळे जो स्टार विटनेस होता पोलिसांचा त्याचीही म्हणजे तोही हॉस्टाईल झाला आणि पुराव्यांअभावी 2006मध्ये 21 फेब्रुवारीला मनू शर्मा आणि त्याचे बाकीचे साथीदार यांची निर्दोष मुक्तता झाली. आणि दुसऱ्या दिवशी टाइम्स ऑफ इंडियामध्ये बातमी आली, नो वन किल्ड जेसिका.
बापरे!
जेसिकाचा खून तर झालेला होता, पण बाकी सगळ्यांचं आयुष्य हे खूप नॉर्मल चाललेलं. मनू शर्मा परत आपल्या कामामध्ये होता, बाकीचे साथीदार त्यांच्या त्यांच्या कामामध्ये होते, जे पॉलिटिक्समध्ये होते ते पॉलिटिक्समध्ये होते. बीना रमानी जिच्यामुळे सगळं झालं, मुळात तिला भारतामध्ये ती कसं एवढं सगळं करत होती बिझनेस वगैरे हा पण एक प्रश्नचिन्ह आहे, कारण ती स्वतः US citizen होती. तिची मुलगी मालिनी ही UKची सिटिझन होती आणि तिचा नवरा हा कॅनेडियन सिटिझन होता. त्यामुळे भारतात कायद्याच्या कचाट्यात न येताच ते सुटून गेले. शयन मुन्शी ज्याला हिंदी येत नव्हतं त्यांनी आपलं बॉलिवूड करिअर सुरू केलं. तो काही छोट्या मोठ्या मूवीजमध्ये काम करत होता. काही ॲज if काही झालंच नाही असं.
हं.
त्यांनी ऑडिशन्स वगैरे दिली आणि अशाच एका ऑडिशनमध्ये त्याला एक खूप छान संधी चालून आली. ती म्हणजे एका UK based कंपनीकडनं एक मेन रोल करायची, जो एक हिंदी इंग्लिश भाषेमधला सिनेमा होता.
हं.
नॅचरली ऑडिशन घेणाऱ्या व्यक्तीने हा कन्सर्न व्यक्त केला की म्हणजे आम्हाला असा कोणतरी माणूस पाहिजे जो प्रोफिशियंट आहे हिंदी आणि इंग्लिशमध्ये, त्यामुळे तुला ते येतं का? तर शयननी खूप नॅचरली सांगितलं की हो, मला तर शाळेपासून हिंदी येतं. आणि तो ते ऑडिशन क्रॅक झाला आणि मग त्या दोघांची खूप छान मैत्री झाली. ऑडिशन घेत असलेल्या व्यक्तीने त्याला हे पण विचारलं की अरे तूच त्या मनू शर्माच्या केसमध्ये पण होतास ना, कोणी पुढे का नाही आलं त्या? तो म्हणाला मी एकटा तरी काय करणार होतो, कोणीच पुढे आलो नाही, सो मला जे करायचं होतं ते मी केलं, मी भाग पडलं. सो त्याचं लाईफ नॉर्मली सुरू होतं असं फक्त त्याला वाटलं, कारण हे ऑडिशन घेणारी व्यक्ती होती तेहलका मॅगझिनमधली एक reporter.
ओके. Wow!
This was a sting operation.
Wow!
आणि हे स्टिंग ऑपरेशन पब्लिश झालं, सगळ्यांना त्यामुळे कळलं की हा धडधडीत कोर्टासमोर खोटं बोललाय. मीनवाईल पोलिसांनी लगेच जेव्हा हा निर्णय आला ट्रायल कोर्टचा, लगेच काही महिन्यातच त्यांनी हायकोर्टकडे अपील केलं. बाकीचे सगळे पोलिसांकडचे पुरावे आणि तेहलका मॅगझिननी केलेलं काम या सगळ्याची दखल हायकोर्टनी घेतली आणि 18 डिसेंबर 2006ला मनू शर्मा आणि त्याच्याबरोबरच्या साथीदारांना गिल्टी ठरवलं मर्डर आणि कॉन्स्पिरसीसाठी. मनू शर्मा लगेच सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टातही त्याला 2010 साली त्याचं सेंटेन्स कन्फर्म झाला आणि त्याला लाईफ इम्प्रिझनमेंट मिळाली. सुप्रीम कोर्टात अर्थात फाशीची मागणी झाली, पण ही फाशीसाठी योग्य केस नाही आहे, त्यामुळे लाईफ इम्प्रिझनमेंटची शिक्षा त्याला झाली आणि अखेर जेसिकाला थोडा का होईना न्याय मिळाला.
हं, हं.
पण हा न्याय मिळाला का? आपण गुन्ह्याची गोष्ट ऐकली, पण गुन्हेगाराची गोष्ट काय आहे ह्या गुन्ह्यानंतरची, ते आपण पार्ट 2 मध्ये ऐकूया. पण आतापर्यंत तुला काय वाटतं या गोष्टीबद्दल?
बापरे! खूपच म्हणजे एका पॉइंटला ऐकताना खरं तर खूप साधी सरळ सोपी क्राईमची गोष्ट वाटते खरं तरी, पण ती तितकी नाहीये. म्हणजे इतक्या वेगवेगळ्या गोष्टींबद्दल आपण खरं तर सटली बोलतोय. अर्थात त्यामध्ये समाज म्हणून जे एक क्लासिस्ट बिहेवियर आपण बघतो ते त्यातनं इतक्या सहज त्याला पहिल्या वेळेस बाहेर निघून जाता आलं. आणि या सगळ्यातला बांधून ठेवणारा तो जो दुवा होता ते म्हणजे मीडिया होतं.
हो.
आणि मला वाटतं ते जे आपण परत परत मीडियाला किंवा लोकशाहीचा चौथा खांब म्हणतो जर्नलिझमला, पत्रकारितेला, तर या अर्थाने या काही गोष्टींमधनं आपल्याला ते प्रूव्ह होतं की काय अर्थाने सुद्धा मीडियाचा वापर केला जाऊ शकतो.
ॲब्सोल्युटली.
म्हणजे अर्थात आता आपण वेगवेगळ्या कारणांसाठी होणारा मीडियाचा वापर बघतो आणि त्याच्यानंतर मग सगळ्याच गोष्टींवरती प्रश्नचिन्ह उभं राहतं.
प्रश्न.
पण मला वाटतं मीडियाचा या सगळ्यामधला रोल खूप क्रुशल होता आणि तो जर रोल तेहलकाच्या त्या रिपोर्टरने निभावला नसता तर मला वाटतं कधीच सत्य काय हे समोर आलं नसतं.
ॲब्सोल्युटली. I think ह्याच्यात पोलिसांनी पण खूप चांगली कामगिरी केली.
तर ते
म्हणजे त्यांचं काम त्यांनी चोख पार पाडलं.
हो.
म्हणजे बाकीच्या केसेसमध्ये किंवा इनफॅक्ट बॉलिवूड फिल्म्समध्येही आपण जे बघतो की सगळ्यात पहिले पोलिसांना मॅनेज करतात, तर इथे हे काहीच घडलं नाही.
हो.
पोलिसांनी आपलं काम चोख केलं. जेव्हा त्यांना वाटलं की अनजस्ट निर्णय झालाय, तेव्हा त्यांनी वरच्या कोर्टामध्ये दाद मागितली. इनफॅक्ट हायकोर्टाने जो ट्रायल कोर्टचा जज होता त्याच्यावर सुद्धा क्रिटिसिझम केलं की ही काय प्रकारची जजमेंट तुम्ही दिली आहे. पण पोलिसांचं कामही यामध्ये कमेंडेबल आहे. आणि ऑफकोर्स सबरीना लालजीने शेवटपर्यंत ही लढाई धरून ठेवली.
नाही, खूपच इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आणि मला यातनं ते परत परत जे जाणवतं ना की ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्या बाजूनं कोर्ट आहे, त्यांच्या बाजूनं शासन आहे, हा एकूणच सर्वसाधारण सामान्य माणसांचा काय तेच पहिलं डोळ्यासमोर येतं की माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि मी जर चुकून कुठल्या गुन्ह्यात अडकलो, म्हणजे आता आपण पुण्यात ती जी पोर्शेवाली केस पण पाहिली होती, त्या माणसाला निबंध लिहायला सांगितलं रे त्या केलेल्या घटनेवरती. आणि मग काही काही वेळेस असं वाटतं की आपण जर त्या रस्त्यावर असलो आणि आपल्याला जर कुणी अशा धनाढ्य माणसाने उडवलं तर आपण त्यांच्यासमोर उभेच राहू शकणार नाही.
हो ना.
पण यासारख्या केसेसमधनं जिथे पोलीस सुद्धा प्रामाणिक असणं, मीडिया सुद्धा त्याचा योग्य फॉलोअप करणं आणि या सगळ्यातनं सर्वसामान्य वाटणाऱ्या दिसणाऱ्या व्यक्तीला सुद्धा न्यायापर्यंतचा रस्ता सोपा होणं, हे थोडंच होपफुल चित्र आहे मला वाटतं.
नाही खरंय. आणि आपण कायम बघतो की म्हणजे आधीच्या 1-2 केसेसमध्ये बघितले की जिथे पोलीस किंवा मीडिया कमी पडतो किंवा जिथे कोर्ट कमी पडतं तिथे समाज पुढाकार घेतो.
हो.
इथे माझ्या मते उलटं आहे, इथे सोसायटीचा एक सेक्शनच कमी पडलाय नागरिक म्हणून राहण्यासाठी.
हो.
कारण ओके, मान्य आहे की ती पॉवरफुल लोकं आहेत, पण अशा म्हणजे this is the one chance you get to be a hero ना. 300 पैकी एकाही माणसामध्ये हे स्पाईन नसावेत की त्यांनी जे काही खरं घडलंय ते सांगावं. म्हणजे हे जितकी चूक ही सोसायटीची आहे तितकीच आपल्याकडे विटनेस प्रोटेक्शन कमी आहे ह्याचीही चूक आहे कदाचित.
हो. हो.
म्हणजे त्यांच्या जागी आपण असू, आपण काय करू, we don't know.
माहीत नाही कदाचित आपण काय केलं असतं. पण हा खरं तर खूप खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे की लोकशाही ज्या संविधानाच्या बळावरती तयार झाली आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं तत्व ते म्हणजे समानता. आपण नागरिकशास्त्रामध्ये समानतेबद्दल कायम बोलतो, इक्वॅलिटीबद्दल कायम बोलतो, पण आपण खरंच लॉ समोर समान आहोत का? की ज्या लोकांकडे पैसा जास्त आहे ते जास्त समान आहेत आपल्यापेक्षा? हा खरं तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे नक्की कळवा कॉमेंट्समध्ये. आणि नेमकं त्या गुन्हेगाराचं काय झालं आणि त्याच्या मागची गोष्ट काय हे आपण दुसऱ्या भागात बघूयात.